नमस्कार मित्रांनो, शोध चवीचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण सगळ्यांच्या फेवरेट अशा आळूच्या वड्या बनवल्या आहेत, त्या पण एअर फ्रायरमध्ये. तुम्ही बघू शकता किती छान झालेल्या आहेत, एकदम क्रिस्पी झालेल्या आणि विदाऊट ऑइल, एकदम थोडंसं ऑइल लागतं.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण घेतलेलं आहे बेसन पीठ, त्याच्यानंतर आपण घेणार आहे जिरीची पावडर, त्यानंतर मीठ टाकायचं आहे थोडं, हळद टाकायची आहे, त्यानंतर गरम मसाला,
त्यानंतर आपण 2 चमचे कुटलेली मिरची आणि लसूण टाकतोय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू पिळायचं आहे. लिंबू ह्याच्यासाठी पिळायचं की कॅल्शियम ऑक्झलेटचे जे स्पाईक असतात आळूच्या पानांवरती, ज्याच्यामुळं आपल्या घशात खवखवतं, तर ते लिंबू ॲसिडिक असल्यामुळं, लिंबाचा रस ॲसिडिक असतो, त्यामुळं ते डायल्यूट करतं, न्यूट्रल करतं, त्यामुळं आपल्या घशात खवखव होत नाही. तर थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आणि ह्याला मिक्स करून छान ह्याची पेस्ट बनवायची. तुम्ही बघू शकता कशी पेस्ट झालेली आहे. तर आपण आता आळूचे पानं काढून घेऊ, छान धुवून घ्यायचे आळूचे पानं. तुम्हाला माहिती असेल आपले जे जुने लोकं होते ते आळूच्या वड्या वगैरे कंटिन्युअसली खात होते, कारण आळूचे खूप जास्त फायदे आहेत. त्याच्यामध्ये लोह, त्याच्यानंतर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, त्याच्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स पण असतात, ज्याच्यामुळे आपल्या शरीरातले जे रॅडिकल्स आहेत, फ्री रॅडिकल्स, ते निघून जातात आणि त्वचेसाठी पण खूप छान असतात आळूची पानं. त्यामुळं आळूची पानं खाल्लीच पाहिजे. आळूच्या वड्या करा किंवा आळूचे देठ पण, त्याची पण भाजी करतात. तर आपण छान अशी पेस्ट लावून घेऊ आळूच्या पानांना. ह्याच्यावरती छान असे तीळ टाकायचे, पांढरे तीळ आहेत माझ्याकडं. हे सगळे पानं असे ठेवून ह्याच्यावरती आपण लावून घेऊयात पीठ. प्रत्येक लेअरवरती मी तीळ टाकलेले आहेत आणि साईडनी फोल्ड करून घ्यायचे आणि ह्याची अशी वडी बनवायची, एक रोल बनवायचा आहे. तर कढई तापवून त्याच्यात पाणी टाकलेले आपण आणि त्याच्यामध्ये एक स्टँड वगैरे काही पण ठेवू शकता, जेणेकरून ही जी चाळणी आहे ती वरती राहील थोडी आणि वाफ तयार होईल. आणि त्याच्यावरती थोडंसं एक काचेचं झाकण ठेवून आपण ह्याला वाफेवरती ठेवतो एक 15 ते 20 मिनटं. छान आपली ही शिजून झालेली आळूची वडी वाफेवरती. आता ह्याला कट करू आपण पीसेसमध्ये. थोडी जास्त गरम होती त्यामुळं मला लवकर कट नाही करता आली. थोडीशी थंड होऊन कट केली तर छान कट होती. मी थोडी गरम असतानाच कट केलेली.
छोटे छोटे असे गोल आकाराचे कट करून घ्यायचे. आपली सगळी आता कट करून झालेली आहे. आता आपण याला एअर फ्राय करू. त्याच्यासाठी आपण काय करतोय, थोडं थोडं एक स्प्रेनी तेल स्प्रे करून घ्यायचं आहे आणि एअर फ्रायरमध्ये ठेवायचं. एअर फ्रायरमध्ये मी हा पेपर टाकला आहे खाली आणि त्याला होल्स ठेवले, जेणेकरून खालची जी वाफ आहे त्याचं सर्क्युलेशन होईल गरम हवेचं. आणि 10 मिनिटांसाठी सेट करतो आहे मी 160 डिग्रीला. तर तुम्ही बघू शकता आपला 10 मिनिटांचा टाईम झालेला आहे आणि वड्या एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत, वाफ बाहेर येते. तुम्ही एअर फ्रायरमध्ये नसेल तर तुम्ही तेलामध्ये पण तळू शकता. जर तुम्हाला तेल कमी खायचं असेल तर तुम्ही एअर फ्रायर वापरू शकता. बघू शकता तुम्ही किती छान झाल्यात. आपण ह्याला डेकोरेट करू आता मस्त. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तर छान वाटतं आपण जे करतोय ते लोकांना जर आवडलं तर. त्यामुळं नक्की सबस्क्राईब करून जावा तुम्ही जर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल तर. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा एकदा घरी, तुम्हाला काय वाटते ते नक्की सांगा कमेंटमध्ये. नवीन रेसिपी पाहिजे असेल तरी पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तोपर्यंत खात रहा, फिरत रहा आणि खुश रहा.